हॅलो फ्रेंड्स, तर मी आता भाऊबीजेसाठी माझ्या माहेरी निघालेली आहे. तुम्ही बघू शकता पाऊस पडत होता, छान वातावरण झालेले होते आणि मला असं वाटत होते की मी कधी एकदा घरी पोहोचेल आणि सगळ्यांना भेटेल. तर फायनली मी आता खूप जवळजवळ आलेले होते आणि मी आता घरी पोहोचले. तर इथे फराळ सुरू होते आणि माझी फ्रेंड मला भेटायला आलेली होती अगोदरच.
असं पोझिशन मध्ये घेतलं मग काय करतो?
थांब ना, थांब ना जरा, थांब ना दोन मिनिट, थांब ना, थांब ना जरा, थांब ना दोन मिनिट. याचा व्हिडिओ घेतोय तर थांब ना थांब ना करते. मला ते सांगत होता रॅन्डम व्हिडिओ घ्यायचा.
तिच्या ड्रेसवर बघ ना काय आहे मागं. सापळा
भूत नाचते तिच्या ड्रेसवरती. हे बघा आमचं फराळाचं,
तेवढं ते फेमस झाले तर झाले.
त्याच्यात पुढे थांब ना जरासं.
हे बघा इथे चकली, त्याच्यात जरा जास्तीच पिवळी दिसती ती.
कर रे, एक एक
हे बघा हे.
एडिटिंग मध्ये चांगला आलो पाहिजे आम्ही.
निलिमा नाही, नलिनी. थांब थांब, हे बघा इकडे चकली, चकली अशी चकली करायची.
झोप लावल्या बघ ना.
ला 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 ला. किती लाल झाली.
बस
चकल्या करत का दगड करत कळा ना म्हणा, असं लागलं हातात.
ही नलिनी.
हा ना, निबर झालंय ते काय.
थोडंसं पाणी टाकतो ते. हा
हे बघा हे ऍडजस्टमेंट कशी चालू होते चकलीला.
लावलं पाणी, पाणी लावलं ना,
दाबलं नाही की पाणी लावा, दाबलं नाही की पाणी लावा.
पाणी लावलं.
इकडे हलवा हिला.
काकू तर जळायला लागले, जळायला लागले.
नाही
किती भरलं तर
नाही
मग ते कमी ना पीठ दिसलं पाहिजे ना. ते चार पाच तर सुळे केले.
हे बघा ही माझी बाल मैत्रीण आहे, चकल्या करायला बोलवलं हिला स्पेशल.
आम्ही गेलो कुठं तरी तिला स्पेशल बोलायला, आम्ही खेळायला
एवढं काय
जसं काय मीच बनवल्या सगळ्या.
गेला की हा ना.
असं काय बनलंय?
ये व्हिडिओ घे, व्हिडिओ घे पटकन.
अरे
काकू काय भरले त्या दगड भरले काय म्हणा म्हणून
काकू काय भरलंय त्याच्यात?
धर तू, तू कर.
अरे
अगं कर कर कर.
बॉडी बॉडी बनव. धर तू, तू बॉडी बनव.
इकडे का तुझ्या ड्रेसवर काय बघू ती जरा. Wild thing.
काढते सांगा त्या
अश्विनी सांगेल ना.
अश्विनी सांग.
मी सगळं करू लागले,
हो
अश्विनी
मी व्हिडिओ घेत होते म्हणून यांना एवढा जोश आलाय करायला. मी आत्ताच आलेली, मी माहेरी आत्ताच पोहोचले.
या एका दिवशी तुला घेऊन या.
हा
हे बघ, हे खाऊन बघ, धर. खाऊन तर बघ ना तू, याच्यात नको म्हणत नाही, खाऊन बघ तिथं. बघ खाऊन, खाऊन बघ ना आता कडक खाऊन बघ.
दाताखाली वाजून दाखवू का?
नाही ना थोडी गार मग.
किती छान झाली बघा ही.
तूच नुसतं टाक माझं, मी तुला सांगते. तूच नुसतं टाक माझं, मी तुला सांगते.
हे बघा इकडे ब मोठं डिस्कशन चालू आहे की रेल्वेच्या उद्घाटनाला का बरं आले नव्हते.
बाई किती गर्दी होती उद्घाटनाला.
चांगलं वाटतं.
हे बघा इकडे पुऱ्या चालू आहेत लाडूसाठी.
ती लावायला पण नाही त्या.
मम्मी हे पीठ कसं केलं तयार?
घाबरली ना ती जरा, घाबरली ना म्हणलं.
मी ना हा
हा
मम्मी हे हे बघू शकता इकडे
हा काय
लाडू, हे एक लाडू बसला इकडे पिवळी साडी घालून.
काय
आणि ना हे लाडूसाठी पुऱ्या तळत आहे मम्मी. मम्मी ह्याची रेसिपी सांग जरा.
हा रेसिपी काय सांग, मला नाही रेसिपी सांगता.
मग कसं केलंस?
डाळ आणली घरात, डाळ आणली घरात, डाळ काय
डाळ आणली घरात आणि ठेवली उन्हात,
हा काय
आणली गिरणीतून दळून, मग त्याची अशी गोळे केली. ते गोळे मम्मी कशी केली विचारा. आधी अगर तिमलं,
डाळ आणली घरात, नंतर ठेवली उन्हात, नंतर आव
मग दळण करून आणलं.
दळली धुळी तिला, चाळली धुळी, नंतर नंतर हे पीठ भिजवलं, असं गव्हाचं पीठ भिजवलं तसं.
हे बघा हसत इकडं.
हे बघा असं मऊ मऊ गव्हाचं पीठ.
फक्त डाळच भिजवली का? का त्यात काही टाकलं नाही का?
डाळ नाही भिजवली, पीठ भिजवलं डाळीचं.
अगं डाळीचं पीठच म्हणते मी, त्यात काही टाकलं नाही का मग?
डाळ म्हटली की ना संगीता.
हा डाळ फक्त डाळ.
अगं बरं आता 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 एकदम सिरियसली रेसिपी सांगायच्यात. डाळ किती घेतली?
एक किलो डाळीचं पीठ घेतलं दळून आणलेलं, विकतचं नाही, नाही दळून आणलेलं.
हां डाळीचं पीठ एक किलो विकत. अच्छा हां
नंतर त्याच्या ह्या केल्या मी थोड्या मोठ्या मोठ्या पोळ्या, समजा थोड्या छोट्या करायच्या चालतात, पण आता हे मोठे आहे ना माझ्यापेक्षा, बट्टा आहे ना माझा मोठा.
हां. आता डायरेक्ट पीठ आणलं आणि पुऱ्याच केल्यास का तू?
नाही
हा ना मम्मी, पीठ आणलं काहीतरी केलं असेल ना त्याचं, त्यात पाणी घातलं असेल का, तिमलं पिमलं असेल का नाही?
हं?
की लगेच पुऱ्या केल्या?
लगेच म्हणजे पीठ आणलं आणि पुऱ्या केल्या. ते कसं केलं कळत होती ना थोडंसं.
अरे बाबा, सवय नाही ना मला.
अय्यो.
लोक टाकते ना डाळीत नुसतं कसं काय.
अगं डाळीचं पीठ एक किलो मोजून घ्यायचं, नंतर मग नाही का त्याच्यामध्ये ते भिजवायचं असं गव्हाच्या पिठासारखं, त्यात काय टाकायचं, पाणी टाकून नका, दूध टाकून का बाई, पाणी नाही का?
हा आणि ते कसं आणि किती बारीक करायचं ते पीठ? एकदम बारीक करून आणायचं का?
नाही नाही असं मीडियम केलं चालतं गव्हाच्या पिठासारखं. मग नंतर हे आपल्याला मिक्सरून काढता ना, जसं पाहिजे तसं जाड बारीक काय.
हा
हां
डाळ थोडीशी कच्ची म्हणा, कच्ची म्हणजे बारीक असली तरी जमते, एवढं काही नाही.
तसं नाही आपल्या बेसन पिठासारखं, फक्त आयतं बेसन पीठ नसेल, आयतं नको बेसन पीठ.
नंतर तळल्याच्या नंतर मग मिक्सर काढायचं त्याला.
हा
नंतर मग नाचणी त्याला नाचवायचं,
<laughs> काय बी नको.
लाडू बांधवायचे.
नाचणी नाही, चाचणी असते बावळ्या.
चा-
<laughs> चाचणी.
चाचणीमध्ये तिला नाचवायची आणि नंतर मग बांधायची, झाली लाडू.
नाही म्हणजे की नाही तुला सांग, एक किलो बेसन पीठ दळून घ्यायचं, एक किलो हरभऱ्याच्या डाळीचं, आणि त्याला नाही ते एक किलो साखर घ्यायची.
थांब. हा एक किलो साखरला एक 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 किलो बेसन पिठाला एक किलो साखर घ्यायची.
हा आणि नाही का असं गव्हाच्या पिठासारखं भिजवायचा उंडा त्याचा असा मोठा. आता मी उंडा ठेवला हे करून असं म्हणून तुम्हाला दाखवत नाही तुला, नाही का.
हां हां
मग नंतर त्याच्या धपाट्यासारखी पुऱ्या करायच्या, त्या छान तळायच्या.
हां नंतर अशा पुऱ्या करायच्या.
हम्म अशा चांगल्या मधून झाल्या पाहिजे अशा बरं का, नाही तर ठेवते कच्च्या मागच्या पिठाच्या म्हणून ते खराब.
हम्म. हम्म.
हे असं बघितलं का?
हां मस्त झालं एकदम.
हां हे असं करायचं आहे. हे असं हे जे पीठ आहे ना, हे असं झालं पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे, असं असं दोन मिनिट असं.
हम्म.
मग नंतर असं लाटायचं आणि आता हे मिक्सरमध्ये काढायचं. थांबा थोडं वेळ मिक्सरमध्ये काढायला.
आता हे थंड झाल्यावरती मिक्सरमधून काढायचं.
हा, मग नंतर ते चाचणी घ्यायची. एक ग्लास पाणी टाकायचं त्यात, एक किलो साखरेमध्ये अर्धा ग्लास टाकायचा.
ते चाचणी नंतर दाखवू आपण याच्यामध्ये, तेव्हा सांग.
बरं.
हे बघू शकता, असं बारीक करायच्या पुऱ्या.
ते करता करता मिक्सरमध्ये काढायचं.
हे बघा इकडे, हे असं हे असं छान बारीक करायचं एवढं.
पकडते शेवटी घे.
आणि नंतर आता याला पाक करायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं.
तो फोटो काढायचा, फोटो काढायचा. हा?
हे बघा, कालची रेसिपी राहिली होती अर्धी आणि काय झालं लाडूची,
तू झोपल्यावर चाचणी घे.
मम्मी मम्मीनी मला चाचणी घेताना दाखवलंच नाही. मी झोपेत होते तोपर्यंतच चाचणी घेऊन लाडू पण बनवून टाकले. हे बघू शकता तुम्ही, पण लाडू एकदम मस्त झालेले आहेत, असे ते पेड्यासारखेच वाटतात.
हा, वाटून बी दिले आता सगळे झाले संपून.
आणि ह्याच्यात हे बघून वाटत हे पण नाही होते मम्मी, दिसत नाही ह्याच्यात एवढं क्लिअर व्यवस्थित. हे बघा ही शेव,
संगीता, हे बाय शेवाची गंमत संगीता सांग.
चकल्या बघा किती छान झाल्या, एकदम खुसखुशीत. वा वा, एक नंबर. हे बघा कशी झाली पप्पा शेव.
पप्पा बोलते.
पप्पा शेव कशी झाली? मी केली. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.